नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात अपुऱ्या सोयीमुळे रुग्णांची हेळसांड. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना मिळणाऱ्या अपुऱ्या सोयीमुळे रुग्णांची हेळसांड होत आहे. रुग्णवाहिका नाही, मुख्य वैद्यकीय अधिकारी रुग्णालयात वेळेवर येत नसल्याने इतर वैद्यकीय अधिकारी कर्मचारी रुग्णांची तपासणी काळजी व्यवस्थित घेत नसल्याने हे ग्रामीण रुग्णालयात सलाईनवर आहे की काय असा प्रश्न निर्माण झालाय. शासनाने या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. सुरगाणा येथे असलेल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आजूबाजूला असलेल्या गाव पाड्यातील, तालुक्याच्या आदिवासी भागातील परिसरातील नागरिक या रुग्णालयात येत असतात. येथे कार्यरत असलेले मुख्य वैद्यकीय अधीक्षक कोण आहे हे रुग्णांनाच माहीत नाही. ते कधी येतात, कधी येत नाही. त्यामुळे ओपीडी करणारे डॉक्टर सकाळ संध्याकाळ हजर आहेत की नाहीत, तसेच इतर वैद्यकीय अधिकारी कर्मचारी रुग्णांना व्यवस्थित सेवा देतात की नाही यावर लक्ष ठेवण्यासाठी मुख्य डॉक्टर हजर नसतात. सुरगाणा ग्रामीण रुग्णालय येथे तीन रुग्णवाहिका उभ्या आल्याचं दिसत आहे. मात्र रुग्णांना तात्काळ सेवा देण्याऐवजी त्या धूळ खात असून रुग्णांना तातडीची सेवा मिळण्यात अडचण निर्माण झाली आहे. तर शासनाकडून एकशे आठ क्रमांक डायल केल्यावर पुरवली जाणारी रुग्णवाहिका सेवा ही खरं तर अनेक रुग्णांसाठी जीवनदायी ठरली आहे. मात्र सध्या या भागात ही रुग्णवाहिका येत नाही. दोन दिवसांपूर्वी सुरगाणा तालुक्यात रुग्णालयाच्या पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर ती गावात एका गर्भवती महिलेला वेदना होऊ लागल्या. महिलेच्या नातेवाईकांनी एकशे आठ क्रमांक डायल केला. मात्र दोन ते अडीच तास वाट पाहूनही एकशे आठ रुग्णवाहिका न आल्याने अखेर संबंधित रुग्णांच्या नातेवाईकांनी खासगी वाहनाने सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय. सध्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यापेक्षा आदिवासी भागातील लाडक्या बहिणींना आरोग्य सेवा योग्य द्यावी अशी मागणी आता आदिवासी भागातील लाडक्या बहिणींची होत. तर या गंभीर प्रश्नावर ती प्रशासन काय दखल घेणार? आदिवासी पाड्यातील गर्भवती लाडक्या महिलांना तात्काळ रुग्णवाहिका मिळणार की पंधराशे रुपयांमध्ये आदिवासी गर्भवती महिलांना आपल्या वेदना सहन करून खासगी वाहनाने शासकीय रुग्णालयात जावं लागणार? Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी लाला बोरुटे, सुरगाणा, नाशिक.
ॲम्ब्युलन्स का नाही आली मग?
रात्री तुम्ही फोन केलता ना?
हा ना.
मग आली का नाही?
सकाळचे.
नाही आली ना ॲम्ब्युलन्स?
नाही नाही, सात वाजायला फोन केला पण आलीच नाही.
आलीच नाही.
नाही.
आणि तुमचं गाव किती लांब आहे सुरगाणापासून?
सुरगाणपासून लांब आहे ना.
लांब आहे का?
हा.
मग तुम्हाला तुम्ही कोणची गाडीत आले घेऊन?
आम्ही सवती मग गाडी केली गावातली.
गावातली गाडी घेऊन आले का?
हा, सवती गाडी करून आता गाडीची वाट पाहिली तर नाही, मग आम्हाला घाबरवायला नसे.
चालेल चालेल.
मग घेऊन आलो.